सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरात लवकर आपलं नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीसला सुरुवात होणार आहे. अगदी आठ ते दहा दिवसातच आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. त्या नवीन वर्षाच्या आगमनाआधीच, नवीन वर्ष सुरू होण्याच्या आत या चार गोष्टी आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे. माझ्या सर्व महिलांनी या गोष्टी नक्की बाहेर काढा. सोन्यासारखं पुढचं वर्ष तुम्हाला जाणार आहे. याच चार गोष्टींमुळे आपल्या घरात येते ती दरिद्रता, गरिबी, अलक्ष्मी आणि घरात निर्माण होत असतो तो म्हणजे वास्तुदोष, नकारात्मकता. शंभर टक्के नकारात्मकता निर्माण होत असते या चार गोष्टींमुळे. आपल्याला वाटतं ह्या गोष्टी सांभाळून ठेवू, त्या गोष्टी सांभाळून ठेवू, अत्यंत चुकीची गोष्ट आहे. मनुष्य आहोत आपण, आपल्याला असतोच लोभ, प्रत्येक गोष्टीचा लोभ हा मनुष्याला असतोच. पण या चार गोष्टी नवीन वर्ष येण्याच्या आत महिला असो, माझे दादा असो, घराबाहेर काढायच्या आहे. पहिली गोष्ट ती म्हणजे आपल्या घरात आता तुमचं कुलदैवत नसेल तरी पण तुम्ही इतर देवांचे अगदी एखादी मूर्ती ठीक आहे, दोन दे दोन मूर्ती ठीक आहे, पण काही वेळा काय होतं ना, काही काहींच्या देवघरामध्ये एकाच देवाचे दोन फोटो पण असतात, मूर्ती पण असते. असे तुम्हाला कुणी देवस्थानाला गेले इतर लोक आणि त्यांनी तुम्हाला त्या ठिका ठिकाणाहून तुम्हाला मूर्ती आणली, फोटो आणले, ते आपण वर्षानुवर्ष सांभाळत आलेलो आहोत, त्यांचे पूजन करत आहोत. आपलं कुलदैवत नसेल तरीही आपण त्यांचे पूजन करत आहोत. ते फोटो असू दे, मूर्ती असू दे, ते काहीतरी भंग पावलेले असतील, फोटो असो मूर्ती असो, त्यात पाणी जाऊन जाऊन फोटो खराब झालेला असेल किंवा म्हणजे काही मूर्ती असतील तुमच्याकडं भंग पावलेल्या असतील, अशा जर गोष्टी तुम्ही पूजत असाल देवघरात, किंवा काही काही लोकांना खूप सवय असते, कुणी देवस्थानाला गेलं की त्यांच्याकडून काहीतरी मागवतात आणि मग त्या वस्तू, देवांच्या वस्तू आपण शोकेशमध्ये ठेवत असतो. अत्यंत चुकीची गोष्ट आहे. देव कधीच शोकेशमध्ये ठेवू नका. देव शोभीकरणाच्या गोष्टी नसतात. देवांचं स्थान आपल्या देवघरातच असायला हवं. आपलं देवघरात आपले कुलदैवत गणपती बाप्पा, बाळकृष्ण, शिवशंकरांची शिवपिंड, आणखीन तुमचे स्वामींचा फोटो असेल, आपल्या दत्तगुरू महाराजांचा, आपल्या कुलदैवीचा, एवढे देव असले तरी पुरेसं असतं. पण काही लोक म्हणजे ज्या देवांची तुमच्याकडून खरोखर पूजा होत नसेल, जे खरंच भंग पावलेले असतील, मूर्ती असो, टाक असो, टाक काही वेळा चांदीचे टाक असतात, आपण रोज पूजा करून करून भंग पावलेले असतील, त्यात पाणी जात असेल, खूप खराब झालेले असतील, तर लोभ सोडून द्या. आजच ते ते देव असतील खराब झालेले, मूर्ती असेल, फोटो असेल, आजच तुम्हाला विसर्जन करायचं आहे. तर विसर्जन करताना पण अगदी छान असं विसर्जन करायचं आहे. आपल्याकडून त्यांची अजिबात हे व्हायला नको, म्हणजे आपल्याकडून चूक व्हायला नको. काय करायचं, एखाद दिवशी आंघोळ वगैरे चार दिवस असेल महिलांना या गोष्टी करू नका. तर काय करायचं, माझ्या दादांनी जरी हा विधी केला ना तरीही चालेल. थोडासा भात शिजवायचा, त्यात मीठ टाकायचं नाही. दही भात, ताजा दही भात घ्यायचा. जे फोटो असेल, मूर्ती असेल, तुमचे कुलदैवत असेल, चांगल्या मूर्ती असेल आणि तुम्हाला ठेवायचे आहे, पूजन करणार असाल तुम्ही, तर मी म्हणेल त्या मूर्ती आवर्जून तुमच्या देवघरात पूजन करा. मी म्हणत नाही की तुम्ही सगळेच देव विसर्जन करायचे. ज्या मूर्तींची तुम्ही खरोखर मनोभावे पूजा करतात, रोज नित्य नियमाने पूजा करता, त्या मूर्ती रोज पूजायच्या आहे. पण तुम्हाला कोणीतरी दिलेलं आहे, तुम्ही देवस्थानाला गेला, तिथून काहीतरी आणलं आणि ज्या देवांना तुम्ही देवपण दिलेलं नाही ब्राह्मणाकडून आणि त्या मूर्ती किंवा फोटो भंग पावलेले असतील आणि त्या पूजत असाल तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे. पाट मांडायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं, त्यावर हळदी कुंकू वाहून ज्या मूर्तींचं, ज्या टाकाचं, ज्या फोटोचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे नीट ठेवायचे. तिथं थोडीशी तांदळाची रास करायची, त्यावर त्या मूर्ती फोटो ठेवायचं, त्यांना हळदी कुंकू फुलं अक्षता अर्पण करायचा, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि मनापासून त्यांना प्रार्थना करायची की माझ्या घरात हे हे मूर्ती फोटो या ह्या देवांचं तुम्ही नाव घ्या, ते देवांचं आज मी तुमचं विसर्जन सोहळा करत आहे, विसर्जन करत आहात आहोत, माझ्याकडून एवढी सेवा झाली ती कबूल करून घ्या, आता मी विसर्जन करत आहोत, काही चुकलं माकलं असेल क्षमा करा, असं बोलून दही भाताचा नैवेद्य दाखवून ते टाक असेल, फोटो असेल, त्या लाल कपड्यात छान असं गुंडाळून घ्यायचं आणि तो दही भातसुद्धा एखाद्या प कपड्यात घ्या किंवा एखाद्या पिशवीत वगैरे, प तुमच्याकडं वाटी वगैरे असेल कागदाची, त्यात तो दही भात घ्यायचा आणि वाहतं पाणी जिथं असेल तुमच्या घराजवळ तिथं ते देव विसर्जन करायचे आहे. त्याबरोबर दही भातसुद्धा त्यांना अर्पण करायचा आहे, म्हणजे विसर्जन करायचं आहे. अशा छान अशा पद्धतीने, साध्या भोळ्या पद्धतीने तुम्ही ते जुने देव विसर्जन करायचे आहे. नवीन वर्ष येत आहे, आपल्या देवघरात जर खरोखर भंग पावलेले देव असतील किंवा मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, जे खूप खराब झालेले आहे, ज्यांची तुम्ही पूजा पण कधी करत नाही, ते आजच विसर्जन करायचे आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण महिला असो पुरुष दादा, एक वेळेस माझे पुरुष दादा तरी कमी, म्हणजे ज्यांना असेल कपड्यांचा हाव लोभ ते घेतातच, आपली आवड असते ज्याची त्याची कपडे खरेदी करायची. पण काय होतं, ते कपडे जुने पुराणे इतके पडलेले असतात की नवीन कपडे ठेवायला सुद्धा जागा नसते. मग अशा वेळी एकदम फाटलेले कपडे असतील, खूप खराब झालेले असतील, ते चिंधीवाल्यांना देऊन द्यायचे आणि जे तुम्ही चांगले असतील ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तुम्ही कुणाला दान केले तरीही चालेल. किंवा पण दान करताना पण गोर गरीब आहे आणि त्यांना कसे पण दान करायचे अजिबात नाही, आपल्यालाच पाप लागतं. गरिबांना कपडे दान करताना पण ते बऱ्याच वेळा वापरतील अशा परिस्थितीत कपडे असतील तरच त्यांना दान करायचे आणि ते आपल्या अंगाचा वास असेल तो धुवून घ्यायचा स्वच्छ कपडा आणि मगच इतरांना चांगली इस्त्री करा आणि मगच कुणाला तरी दान करायचं आहे. असेच कपडे घेऊन भांड्यावाली येते तिला देताय. महिलांनो, मुलांचे कपडे असू द्या, पतिदेवांचे, तुमचे असेल, तुम्ही अंगावरचे घातलेले आहे आणि तुम्हाला द्यायचे आहे असं करू नका. तुम्हाला भांडीवाल्याला द्यायचे असेल, कुणाला द्या दान द्यायचे असतील ते कपडे तुम्ही स्वच्छ धुवा, चांगलं सुवासिक पावडर वापरा आणि ते कपडे स्वच्छ धुवायचे. कारण आपली जी नकारात्मकता असते, आपली पॉझिटिव्हिटी असते, आपली सकारात्मकता ती त्या कपड्यांमध्ये सामावलेली असते. आपण जेव्हा तो कपडा परिधान करतो, घालतो, संपूर्ण आपल्या अंगाचा वास त्या कपड्यामध्ये उतरलेला असतो. मग आपले जे विचार असतात ते सुद्धा त्या कपड्यामध्ये उतरलेले असतात. मग जेव्हा आपण इतरांना ते कपडे देतो ती आपली सकारात्मकता पण त्यांच्याकडे जाते आणि आपली जी नकारात्मकता असते ती सुद्धा जा जाते. आता सकारात्मकता गेली तर आपल्यातलं चांगलं सगळं त्यांच्याकडं गेलं आणि नकारात्मकता पण गेली तर आपल्यातली वाईट गोष्टसुद्धा त्यांच्याकडं गेली. मग त्यांचं वाईट झालं तर पाप आपल्यालाच लागतं आणि आपलं चांगलं गेलं तर आपलंच नुकसान पण आपलंच आहे. म्हणून कपडे देताना आता घरातून कपडे, नवीन वर्ष सुरू होणार आहे, जे खराब कपडे असतील ते चिंदीवाल्याला देऊन द्या. चांगल्या अवस्थेत आहे, तुम्ही वापरत नाही, धुवून चुवून स्वच्छ करून इस्त्री करून कुणाला तरी गरिबाला दान द्या. ते कपडे देताना त्यावर काहीतरी दक्षिणा, म्हणजे तुम्हाला एकवीस रुपये ठेवायचे, एकावन्न हजार रुपये, एक हजार रुपये द्यायचे गरिबाला, त्या कपड्यांबरोबर थोडेसे पैसेसुद्धा द्या. असेच कपडे देऊन टाकू नका. ही दुसरी गोष्ट तर आजच बदला. महिलांनो, खूप कपडे पडलेले असतील, भांड्यावालीला द्यायचे असतील, देऊन टाका. नवीन वर्ष सुरू होण्याच्या आत आपल्या घरातून जुने पुराणे कपडे आजच बाहेर काढून टाकायचे आहे. लहान लेकरांचे कपडे देत असाल तर आजच स्वच्छ धुवून टाका आणि मगच कुणाला तरी चांगल्या अवस्थेत असतील तर दान करा, नाहीतर तुम्ही चिंदीवाल्याला दिले स्वच्छ धुवून तरीही चालेल. कपडे जाळू वगैरे अजिबात नका. ही चूक अजिबात नाही करायची. आपण लहान लेकरांना घालतो, आपण कपडे वापरतो, आपले लेकरं बाळं जे कपडे वापरतात ते कधीच जाळू नका. काही काही लोक काय करतात, प्रदूषण करतात, नदीत वाहत्या पाण्यात सुद्धा कपडे टाकून देता, असं करू नका. कृपया या गोष्टी अजिबात करू नका. कपडे एकतर दान करा आणि कपडे दान करताना त्यावर थोडे पैसे द्यायचेच आहे आपल्याला. असेच आपले कपडे दान करतोय, आपल्याला लागत नाही म्हणून थोडे का होईना कपडे देताय, थोडेसे पैसे त्याबरोबर, म्हणजे एक वेळा पोट भरतील गरीब लोक त्यांचं, एवढं तरी तुम्हाला पैसे किंवा अन्न दान केलं तुम्ही कपड्यांबरोबर तर अतिशय उत्तम. चांगल्या अवस्थेत असतील तेच कपडे दान करायचे आहे, कुणा गरीबाला द्यायचे आहे. किंवा तुमच्या घरी येत असेल बाई कामवाली आणि ती बोलली की माझे लेकरं बाळं वापरतील, चांगल्या अवस्थेत असतील कपडे तर तिला दिले तुम्ही धुवून चुवून स्वच्छ करून इस्त्री करून तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्या घरातली कपडे असतील जुने पुराणे, तुम्हाला त्याची गरज नाही पण इतरांना गरज असते कपड्यांची, मग त्यांना तुम्ही अशा पद्धतीने दिले तरीही चालेल. कारण खूप कपडे साठवले तर नवीन कपडे ठेवायला सुद्धा जागा राहत नाही आणि यामुळेच निर्माण होतो घरात तो वास्तुदोष. तिसरी गोष्ट ती म्हणजे आपण महिला आपल्याला कपडे खरेदी करणं आणि भांडी खरेदी करणं खूप आवडीची गोष्ट आहे. आता जुने झालेले कपडे असतील जे तुम्हाला लागत नाही, चांगल्या अवस्थेत असेल दान करा, नाही तर तुम्ही चिंदीवाल्याला देऊन टाकले तरीही चालेल. कपडे देताना कधी पण धुवून घ्या स्वच्छ इस्त्री करून आणि मग तुम्हाला दान करायचे आहे, नाहीतर धुवूनच चिंदीवाल्याला द्यायची आहे. त्याचबरोबर भांडी, आपल्या घरात आपल्याला मोहच असतो, अगदी वडिलोपार्जितसुद्धा भांडी, मग ती पितळाची असू द्या, तांब्याची असू द्या, ॲल्युमिनियमची असू द्या किंवा स्टीलची असू द्या, आपण भांडी खूप सांभाळून ठेवतो. चिरा गेलेली भांडी असेल, मी म्हणेल आजच तुम्ही देऊन टाकायची आहे मोडीत आणि नवीन वस्तू जी महिलांनो तुम्हाला खरंच गरज आहे स्वयंपाकघरात ती वस्तू आजच घेऊन या. त्याचबरोबर खूप तुटलेले फुटलेले कप असतील, बशा असतील, त्यांचे कान उडून गेलेले असतील तर आजच टाकून द्यायचे आहे. आपण बऱ्याच वस्तू अशा सा साठवून ठेवतो आणि आपल्या घरात साठवून ठेवतो ती म्हणजे नकारात्मकता. यात अजिबात मोह करू नका, आपला जीव अडकवू नका. आजच ज्या वस्तू तुम्हाला मोडकळीत द्यायच्या आहे, टाकून द्यायच्या आहे, त्या तुम्ही मोडीत देऊन टाकल्या तरीही चालेल. त्या बदल्यात एखादी वस्तू नक्की घेऊन या. हो, आपल्या प वडिलोपार्जित भांडी असतात, आपला जीव नाही होत की आपल्या आईने दिलेलं असेल, पण त्या भांड्याला चिरा गेलेल्या असेल, तडा गेलेला असेल, त्या म डबा असेल एखादा, त्यातून मुंग्या वगैरे घुसत असतील, तुम्ही काही वस्तू ठेवली तर तुटलेला फुटलेला डबा असेल तर अशा गोष्टी अजिबात ठेवू नका. चिरा गेलेल्या ताटल्या असू दे, डबे असू दे, ताटं असू दे, कुठल्याही गोष्टी असू दे, जे तडा गेलेले असेल, चिरा गेलेले असेल, तुटलेले असतील ते आजच मोडीत देऊन टाका. आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला ज्या गोष्टी लागतात मग तुम्ही पितळाची खरेदी करा, तांब्याची, स्टीलची, ॲल्युमिनियमची, पण तशा चांगल्या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहे.
चौथी गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर जळमट आलेली असतील, घर लहान असो किंवा मोठं असो, घरात जळमट असेल महिलांनो, आजच नवीन वर्ष सुरू होण्याच्या आत आपल्या घरातून सर्व जळमटं काढून टाकायची आहे. आता आपला चौथा गुरुवार सुद्धा आलेला आहे. माता लक्ष्मीचं आपण उद्यापन करणार आहोत. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करावं, आपल्या घरात अष्टरूपी महालक्ष्मीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहावा. प्रत्येक महिलाला असंच वाटत असतं, आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर, राजयोग यावा असं आपल्याला वाटतच असतो आणि यायलाच हवा. आपली माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून कृपा व्हावी, प्रत्येक महिलेवर, प्रत्येक तिच्या घरावर माता लक्ष्मीची भरभरून कृपा व्हावी असं वाटत असेल तर आजच जळमटं काढून टाका. धुतलेले खूप खराब झालेली चादरी असतील, बेडशीट असेल, पडदे असेल, खूप खराब झालेले असतील, अगदीच फाटलेले असतील तर आजच बदलून टाका मी म्हणेल. त्याचबरोबर आपल्या मुख्य दाराबाहेर जर तुमच्या घराबाहेर खूप चपला असतील ज्यात तुम्ही कधी पायसुद्धा टाकत नाही, ज्या तुटलेल्या आहे, आजच महिलांनो त्या चप्पल स्टँड असेल तुमचा स्वच्छ करून टाका. ज्या चप्पल बूट लागत नाही, जे तुम्ही वापरत नाही, जे तुटलेले आहे, आजच टाकून द्या. याचमुळे घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही, जिथं फक्त राहते ती अलक्ष्मी, नकारात्मकता. म्हणून आजच तुमच्या घराबाहेर किंवा घरात तुम्ही चप्पल ठेवलेले आहे, तुम्हाला लागत नाही, तुटलेल्या वगैरे आहे, आजच टाकून द्यायचे आहे. नवीन वर्ष येणार आहे, आजच या चार पाच गोष्टीत बदल करायचा आहे. बघा पुढचं वर्ष सोन्यासारखं जाणार आहे तुम्हाला.